नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिरूरच्या बाजारमध्ये ना. हा बाजार आहे शिरूर तालुका, जिल्हा पुणे. तर मित्रांनो, हा बाजार सकाळी सहा वाजता सुरू होतो, अकरा वाजेपर्यंत चालतो आणि खूप लांबून शेळ्या, मेंढे, लहान पिल्ले, बोकड विक्रीसाठी या बाजारमध्ये मार्केटमध्ये येतात. तर मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहे शेळी, बोकड आणि पिल्ले या सर्वांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे मित्रांनो. तर नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, जेणेकरून आपणाला खूप छान सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपण, हा आज बाजार श्रावण महिन्यातला बाजार आहे आणि जवळपास हा शेवटचा बाजार म्हटलं तरी चालेल. तर पहा मित्रांनो, आता आपण पाहूया इथे एक समोर शेळी आहे, तिची किंमत. दादा नमस्कार, काय सांगितलं शेळीचं?
शेळीचं
हा,
पंचवीस हजार रुपये सांगायला.
पंचवीस हजार सांगितले. खाली काय?
बोकडे.
दोन्ही पण. अरे, आपलं चॅनल आहे, घरचीच आहे ना आपली? चांगली शेळी. काय सांगितलं शेळीचं?
तिचं काय, तिचे सोळा हजार रुपये झाले. गाभण आहे, अडीच तीन महिन्याची गाभ.
हा, आपली घरचीच आहे.
घरची. म्हणलं आता तो त्याच्यात नाही याला माझा शब्द असला तर या, नाही नसलं तर विषय सोडून द्या तसा विषय.
कितीला मागा?
मागा साडे तेराला माहिती तुम्हाला काय लावला मुलं पण पाहिजे दोन तो.
पहा मित्रांनो, हिची सोळा हजार रुपये किंमत सांगत आहे आणि गिरायकांनी तेरा हजार रुपयाला मागितली मित्रांनो ही शेळी. पाहू शकता, खूप छान सुंदर शेळी आहे आणि क्रॉसमधली आहे, बिट्टल क्रॉसमधली आहे. पहा, तिचे डोळे लांब आहेत आणि लांबलचक शेळी, पुऱ्या मापाची शेळी आहे आणि फक्त किंमत सोळा हजार, तेरा हजारला गिरायकांनी मागितली. तर मित्रांनो, हिची चौदा पंधरापर्यंत ही शेळी जाऊ शकते. काय सांगितलं बोकड्याचं?
बावीस हजार.
बावीस. किती दिवसाचा आहे? किती दिवसाचा आहे?
आता नऊ महिन्यात आहे.
होय.
आदत बच्चा आहे.
आपल्या जोडीदाराला पाहुणा कुठले तुम्ही?
आरण का तुम्हाला
हम्म.
आता ते अजून लय कुठलं कुठं जायचं आहे तो.
पहा मित्रांनो, ह्या बोकडाची किंमत बावीस हजार रुपये सांगितलेली आहे आणि हा बिट्टल क्रॉसचा बोकडा आहे मित्रांनो आणि आदत दात आहे, बघू शकता.
मी काय खपवणारच आहे का?
काय सांगितलं शेळीचं? शेळीचं काय सांगितलं? घेतली?
घेतली.
हा, केवढ्याला घेतली?
साडे
साडे चौदा. चांगली. पिल्ले आहेत खाली? पिल्ले आहेत खाली?
नाही
खाटीचे
लागलेली आहे.
पहा मित्रांनो, ह्या शेळीची साडे चौदा हजार रुपयाला विक्री झाली आणि खूप छान सुंदर शेळी आहेत मित्रांनो आणि खाटीच आहे. पहा मित्रांनो, बाजारामध्ये आज खाट्या आणि गामण शेळ्यांचं प्रमाण जास्त आलेलं आहे आणि खूप छान सुंदर सुंदर गामण शेळ्या मित्रांनो बाजारामध्ये आल्यात. काही खाट्या शेळ्या आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो हा आजचा बाजार भरलेला आहे आणि लहान पिल्लेसुद्धा आलेले आहेत. तर मित्रांनो खूप लांबून लांबून लहान पिल्ले विक्रीसाठी येतात, शेळ्या येतात. तर अशा पद्धतीचा मित्रांनो हा बाजार आहे आणि हा दर शनिवारी बाजार मित्रांनो शिरूर तालुक्यामध्ये भरतो. तर ज नक्की आपण या बाजारामध्ये आपण अवश्य भेट द्या मित्रांनो. बघू शकता समोर ह्या गामण शेळ्या आहेत आणि खूप छान सुंदर शेळ्या आहेत मित्रांनो. बघू शकता आपण खूप छान छान शेळ्या विक्रीसाठी आलेल्या आहेत. तर आपण जाणून घेत आहोत शेळ्यांची पिल्ल्यांची जी विक्री आहे, किंमत आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, असेच अजून आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. आपण तुम्हाला दाखवत आहे पुढं अजून शेळ्या आणि लहान पिल्लांचे बाजार आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो हा बाजार आणि हा श्रावण महिन्यातला जवळजवळ शेवटचा म्हटलं बाजार तरी चालेल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता आपण इकडे शेळ्या आहेत, त्या ह्या शेळ्यांची किंमत जाणून घेऊया. खूप छान सुंदर शेळ्या. पहा मित्रांनो, खूप छान शे शेळ्या आहेत इथं विक्रीसाठी आणि सगळ्या गामण आहेत. सोळा हजार रुपये प्रत्येकी किंमत आहे त्यांची.
पटापट काय करायचं? बाळ बाळा तोंडाला की काय बिल बनव ना.
आता आणि येत गेले तरी काय लागले ना बाबा.
नमस्कार,
नमस्कार शेठ, बोला.
काय किंमत सांगितली?
बारा हजार
बारा हजार प्रत्येकी.
प्रत्येकी.
किती दिवसाचे आहेत लागलेले?
जवळ आलेले आहेत पंधरा दिवसात.
होय, पंधरा दिवसात. किंमत लय कमी सांगितलं मग, बारा हजार.
किंमत आता बाजारच गार येत, बाजार गार आहे.
हां, शेळ्या बारीक आहे जरा थोड्या, आहे ना?
हा, माल बघून किंमत.
हम्म. आपल्या घरच्या आहेत का?
घरच्या घर.
नंबर सांगा मग तुमचा,
शहाऐंशी एकोणसत्तर बावीस त्रेचाळीस एक्कावन्न.
परत एकदा सांगा.
शहाऐंशी एकोणसत्तर बावीस त्रेचाळीस एक्कावन्न.
तर पहा मित्रांनो, खूप छान सुंदर शेळ्या आहेत आणि तिन्ही पण खाली व्हायला आहेत आता, आणि किंमत फक्त सांगतात प्रत्येकी बारा हजार. तर कोणाला पाहिजे असेल तर दादांनी नंबर सांगितला, या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणतं तुमचं?
वाळूंज पारगाव,
वाळूंज पारगाव, नगरपशी.
नगरपशी.
नगरच्या शेळ्या आहेत बघा.
काय करायचं? एवढी कडक नाही, काय करायचं?
राम राम शेठ, काय सांगितले?
राम राम. दोनशे अठरा अठरा सांगतो.
अठरा. किती दिवसाच्या कामाने आहेत?
अठरा त्यांना महिना पंधरा दिवस टाइम आहे जाण्याला.
होय, नंबर सांगा तुमचा.
बहात्तर एकोणवीस ऐंशी बासष्ट सदतीस.
हां, काय फायदा झाला का नाही नंबरच्या माध्यमातून?
नाही झाला ना, झाला ना.
झालाय का?
हा कॉल नाही तिथं.
होय, माहिती होते लोकांना, आहे का नाही?
मला लोकांना माहिती होतं.
हम्म.
या दोन येतं, या तीन येतं, तिकडे एक बांधलेली पाच सहा.
होय, यांची काय किंमत सांगितली?
यांचे अठरा अठरा सांगत होतो. हे प्युअर गावरान उस्मानाबाद शाळेत या काठोडीत नाही.
हम्म.
चौदा साडे चौदा नाही पिलावले कोण द्यायला लागले? मागावं तुम्ही पण द्यावा आम्ही पण. आणि बोला बरं. शेळी मायलेकर सांगायला लाख रुपये सांगू आपण कशी चौदाला
काय करायचं बोलायचं का? मी म्हणलं तेच द्यायची का? अहो, अकराला खाटे नाही, एक खाटे नाही मामा.
बारा साडेबारा खाली माझ्या तेरा रुपये किलो माझे तिथं नाही होत, नाही होत, चौदा
हा, जाऊ दे म्हणलं, होईल व्यवहार कोणा तरी.
कोण द्यायला लागलं चौदा पाच.
बच्चा बी चांगली.
तर पहा मित्रांनो, पुढे एका शेळीची विक्री झालेली आहे. आपण त्या शेळ्या आत्ताच पाहिलेल्या होत्या आणि पहा ती शेळी आहे ना नऊ हजारला विक्री झाली बघा तिची. केवढ्याला दिली ती? नऊ हजाराला दिली काय? हम्म. हम्म.
यूट्यूब चॅनल पहा, ही नऊ हजारला शेळी दिली गामने. तर पहा मित्रांनो, खूप छोटे छोटे लहान पिल्ले विक्रीसाठी येतात बाजारमध्ये. आणि मित्रांनो, ते पिल्ले फक्त चार पाच दिवसाचेच पिल्ले आहेत आणि खूप छान सुंदर किंमत मिळत आहे त्यांना. तीन तीन दोन दोन हजारापर्यंत पिल्ले मिळतात. नमस्कार दादा, काय सांगितले यांचे?
नमस्कार. सांगायला तीन तीन हजार रुपयांनी.
तीन तीन हजार.
हा, सगळे नाव पाठ बोकडे पाहुणे,
होय. आणि यांचं काय सांगितले?
पाठ बोकडे ना का त्यांचे सांगायला तीन न्यायचे.
यांचं काय सांगितले? होय.
तीन तीन हजार कुठं पाहिजे तो? मग कोणती घ्यायची तुम्हाला? कशी पण कोणती घ्यायची? काय नाही पाठ बोकडे.
पहा, तीन तीन हजार रुपये किंमत सांगितली पिल्लांची.
तुम्ही मागायचे
आपले घरचेच आहे ना सगळे? नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी झिरो पाच त्र्याहत्तर त्रेसष्ट छप्पन.
हा पहा मित्रांनो, खूप छान सुंदर पिल्ले आहेत यांच्याकडे. कोणाला पाहिजे असेल त्यांच्या नंबरवरती फोन करा आणि घरी येऊन घेऊन जा, आहे का नाही? नमस्कार,
जाऊन दे द्यायच्या.
काय सांगितले?
सांगायला चारच्या भाव सांगतो.
चार चार हजार.
चार ला एक माझी आहे.
होय. आपले घरचेच आहेत का? इथं इथले व्यापारी, इथंच घ्यायचे आणि इथंच विकायचे. अरे वा. पहा मित्रांनो, यांनी इथंच खरेदी केली आणि इथंच विकायचे, यांचा व्यापार आहे आणि खूप छान सुंदर. काय सांगितले पिलाचे? हा,
हे थोडं क्षेत्राला लागले नाही खाली, गाडी लागली.
काय लागले? काय किंमत आहे?
ते साडेचार हजार.
आपलं चॅनल आहे. आपण कुठले आहे तुम्ही?
आम्ही डोळपुरीचे.
होय. शेळ्या आहेत का तुमच्याकडे? किती? होय. टणटण उडत आहे होते.
हा नाही लागलेले
पिल्लू चांगलं होतं.
चांगले लागले छताला.
हम्म. लहान पिल्लांवरती खूप गिरायक आहे आणि किमती पण खूप आहे त्यांच्या. काय सांगितले जोडीचे? साडेपाच हजार. पहा, या जोडीचे साडेपाच हजार सांगितलेत. छान आहेत कड.
पहा किती बारकाले पिल्ले विक्रीसाठी आले.
हॅलो.
दादा काय किंमत सांगितली हो? काय किंमत सांगितली प्रत्येकी? पहा हे साडेतीन हजारांनी पिल्ले चार पाच दिवसाचे आहेत. छान पिल्ले आहेत बघा. तुमचा नंबर सांगा. नको? बरं बरं. खूप छान सुंदर पिल्ले आहेत. साडेतीन हजार रुपये किंमत. काय सांगितले?
उभे राहून दे तुम्हाला, मग तुम्ही बघा. नर नर पाच हजार. योग्य सांगा.
दोन्ही बोकडे का?
दोन्ही बोकडे आहेत बघा ना. गाणं बघा लय चांगली. नाही नाही पाठ बोकडे
पहा पाच हजार रुपये जोडीचे सांगितले. खूप छान आणि बिट्टलचे पिल्ले आहेत दोन्ही पण.
मी इकडे नाही करताय, चेअरलाच मागे रे.
आणि तुम्ही साडेचार म्हणतात, देऊन टाका काहीतरी करा, निमानिम करा आणि देऊन. पहा मित्रांनो, समोर दिसतात हे पिल्ले एका बाबाला आपण घेऊन दिलेले आहेत आणि ते फक्त मित्रांनो साडेचार हजाराला घेऊन दिलेत बघा. लय भारी पिल्ले आहेत.
दोन्ही बोकडे आणल्या, कालच झालेली आहे पाहुणे.
पहा मित्रांनो, साडेचार हजारला हे दोन पिल्ले घेतलेत.
मोजू दे त्यांना जरा.
हा घे, द्या मोजून द्या.
नाही, तुम्ही मोजा ना.
मोजा मोजा, मी आहे बोले, तुम्ही काळजी करू नका. बाबा आपले हे त्यांना मोजता येत नाही, मोजून घ्या. आणि चांगले पिल्ले आहेत. साडेचार हजारला घेतले. पहा मित्रांनो, तीन हजार झाले, चार हजार
चौकस पडतो.
आणि पाचशे, साडेचार हजार आले का?
बरोबर आहे ना?
हम्म.
मोज मोज परत मोज.
बोलतो ना.
हा म्हातारं माणूस आहे, काय हो?
नाही नाही, चांगले पिल्ले, माया गॅरंटी घ्या तुम्ही.
एक नंबर आहे.
पिल्ले चांगले आणि दोन्ही बिट्टलचे दादा, भेटत नाही असे पिल्ले एवढे स्वस्त. मी शेळी पालकच आहे, माझ्याकडे शेळ्या आहेत. मोजून घ्या, चांगले मोजून घ्या.
चल येऊ.
ओके, धन्यवाद. सहा हजाराचे पिल्ले मित्रांनो बाबाला आपण साडेचार हजारामध्ये विकत घेऊन दिले. बाबा खुश झाले आणि खूप छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले होते मित्रांनो, आणि ते बाबाला आपण दिलेले आहे. तर मित्रांनो पुढे एक बोकड आहे बघा आणि खूप छान सुंदर टॉप क्वालिटीचा बिट्टल बोकड आहे मित्रांनो. तुम्ही दहा हजाराला मागितला आहे, किंमत सांगतात सतरा हजार रुपये. चला बघूया आपण.
बोकड मित्रांनो खूपच भारी आहे, बघू शकता हा खूप छान सुंदर टॉप क्वालिटीचा बिक बोकड आहे मित्रांनो. चला आपण विचारूया त्यांना किंमत. एकाच काळ्याचं सतरा हजार,
किती सांगितलं?
सतरा हजार.
द्यायचं सांग, मापाव खेळ. मग बघ आता तू किती हुशार आहे आणि आम्ही डोक्यात.
किती म्हणले तुम्ही?
बंड दहा हजार काय आला टिंगाणा करत हा दहा हजार बघ बस तिकडून हा.
दहा हजार.